येणारा काळ हा डिजिटल मीडियाचाच, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं प्रतिपादन. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्रचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्यासह संघटना पदाधिकाऱ्यांनी आज कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची गडहिंग्लज येथील कार्यालयात सदिच्छा भेट घेतली. या भेटीदरम्यान पालकमंत्री मुश्रीफ यांनी कणेरी मठ येथे पार पडलेल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या दुसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनाला काही कारणानिमित्त उपस्थित राहिलो नसलो तरी माझ्या सदिच्छा आपल्यासोबत असल्याचं म्हटलं. तसेच येणारा काळ हा डिजिटल मीडियाचाच असल्याचं सांगितलं. भविष्यात डिजिटल मीडिया संघटना भरीव कामगिरी करून दाखवेल असे गौरवोद्गारही मुश्रीफ यांनी काढले. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष राजा माने, राज्य कार्यकारिणी सदस्य प्रमोद मोरे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष धुमे, राज्य संघटक राजेश शिंदे, तेजस राऊत, गडहिंग्लज विभागीय प्रतिनिधी नितीन मोरे यावेळी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.